मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. 24 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता रास्ता रोको करण्याचं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलंय.
तुम्हाला वाचले.
त्यामुळे जरांगेंचं आंदोलन पुन्हा चिघळण्याची शक्यता आहे. गावात येऊ नका असं नेत्यांना सांगण्याचं आवाहनही जरांगेंनी गावकऱ्यांना केलंय.
आता मागण्या काय राहिल्या? रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं 24 तारखेला सकाळी 10:30 वाजता, संपवायचं 1 वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? 10:30. 10:30 संपतो 1 वाजता. म्हणजे तो आपला रस्ता सुरू व्हायचा आधी कुठं जातोय? परीक्षा केंद्रात. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला 10:30 ते 1च्या दरम्यान जमलं नाही त्याने 4 ते 7 करायचं. आणि हे रोज करायचं.